नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dipak MALODE आणि स्वागत करतो आपल्या Government Scheme या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण PM Suryoday योजनेबाबत माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून नव्यानेच घोषणा करण्यात आलेली एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे PM Suryoday Yojana. आणि आता या योजनेची देशभरामध्ये अंमलबजावणी कशी होणार, यामध्ये अनुदान किती असणार, अर्ज प्रक्रिया कशा स्वरूपाची असेल, असे अनेक प्रश्न PM Suryoday योजनेच्या बाबतीत आहे. आणि आता पुन्हा या योजनेबद्दल एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ज्यामध्ये या योजनेची देशामध्ये अंमलबजावणी केली जात असताना राज्यातील 7 जिल्ह्यांचा पहिल्या टप्प्यामध्ये या योजनेसाठी समावेश करण्यात आला असून प्रत्येक जिल्ह्याकरता 25,000 सोलारचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये maharashtra राज्यातील 1,75,000 घरावरती सोलार बसविण्यात येणार आहे आणि हे जे सोलार बसवले जाणार आहे ते 31 मार्च 2024 पर्यंत याला मुदत देण्यात आलेली आहे. 31 मार्च 2024 पर्यंतची मुदत देण्यात आली आहे व या 31 मार्च 2024 पर्यंत 1.75 लाख सोलार घरावरती बसवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर PM Suryoday योजनेची पहिल्या टप्प्यामध्ये अंमलबजावणी होत असताना रोपटॉप सोलरची जी योजना आहे त्या योजनेच्या अंतर्गत 1 किलो व्हॅटपासून 3 किलो व्हॅटपर्यंत 40% अनुदान दिले जाते. पहिल्या टप्प्यामध्ये जर आपण बघितलं तर पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नांदेड, लातूर व नागपूर अशा 7 जिल्ह्यांचा या योजनेसाठी समावेश करण्यात आलेला आहे. आणि आता या प्रत्येक जिल्ह्यामध्ये 25,000 रूफटॉप सोलार पॅनल बसवण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेतून घरासाठी वापरली जाणारी जी काही वीज असते ती आता PM Suryoday म्हणजेच सौर रूफटॉप इन्स्टॉलेशन करून घरांना वीज पुरवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, ही रूफटॉप सोलार पॅनल 31 मार्च 2024च्या अगोदर इन्स्टॉलेशन होणे आता अपेक्षित असणार आहे. आणि यासाठीच अकोला जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी PM Suryoday योजनेसाठी अर्ज करावेत असे आवाहन अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमित कुमार यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. मित्रांनो, एकंदरीत या योजनेकरता RTS मध्ये जर आपण पाहिलं तर I smart या वेब पोर्टलच्या माध्यमातून रूफटॉप सोलारकरिता maharashtra शासन व महावितरणच्या माध्यमातून बनविण्यात आलेले ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून या योजनेसाठी अर्ज आपण करू शकता किंवा रूफटॉप सोलारचे नॅशनल वेब पोर्टल देखील आहे, या ठिकाणाहून देखील ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतील. शक्यतो I smart पोर्टलवरती आपण अर्ज करावे. या योजनेची जी काही ऑनलाईनची जी काही लिंक आहे अर्ज करण्याची ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल.
तर मित्रांनो, PM सूर्योदय योजनेबाबत थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. लवकरच आपण या योजनेसाठी अर्ज कशा स्वरूपाचे असणार आहे, त्यानंतर कोणकोणते कागदपत्रे यासाठी अनिवार्य असणार आहे व कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ही योजना पुन्हा नव्याने सुरू होणार आहे याबाबतची अपडेट देखील आपण घेऊन येणार आहोत. सध्या तरी 7 जिल्ह्यांचा समावेश या योजनेसाठी केला असून तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहीतच असेल शासनाच्या वेगवेगळ्या योजना व उपयुक्त अशी माहिती घेऊन आपण नेहमी येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सहकार्य म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.